तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी सरकारचे खाते वाटप जाहीर, जुनी बहुतेक खाती तशीच. सुनील तटकरेंनी लाज राखली, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी टोचले कान. ज्यांचं माझ्यासोबत जमत नसेल तर निघा, पंतप्रधान मोदींचे पीएमओला निर्देश, कर्मचाऱ्यांना मोदींचे आदेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलावली बैठक, बैठकीला आमदार आणि खासदारांची उपस्थिती. विधानसभा निवडणुकीत 180 ते 185 जागा जिंकणार, शिवबाठाच्या बैठकीत निर्णय. विजय वडेट्टीवार भाजपाच्या वाटेवर, आमदार अमोल मिटकरी यांचं ट्विट. अपयशाने खचून जाऊ नका, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा कार्यकर्त्यांना सल्ला. पुण्यात राशपचा वर्धापन दिन, शरद पवार काय बोलणार याकडे लक्ष. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अमोल काळेंचं निधन, हृदयविकाराच्या झटक्याने न्यूयॉर्कमध्ये घेतला अखेरचा श्वास. दक्षिण मुंबईतून उपनगरात वेगात पोहोचता येणार सागरी किनारा महामार्गाचा दुसरा बोगदा सेवेत, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून पाहणी. विठ्ठल मंदिर पूर्णपणे सुरक्षित, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळकेंचं स्पष्टीकरण. विठ्ठल मंदिरात शिरलं होतं पावसाचं पाणी.